जगातला सगळ्यात मोठा मेळा म्हणजे mahakumbh यावेळी डिजिटल kumbh होणार आहे. तर चला, अशा 5 technology बघूया, ज्या तुम्हाला यावेळी mahakumbh मेळ्यात बघायला मिळणार आहेत. पुढे जाण्याआधी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी से हाय टू स्कायला फॉलो करा. नंबर 1, kumbhच्या मेळ्यात हरवून जाणं असं तुम्ही कधीतरी ऐकलं असेल, पण यावेळी संपूर्ण मेळ्यात 300 पेक्षा जास्त AI कॅमेरे लावले आहेत, जे लोकांना सतत स्कॅन करत राहतील, ज्यामुळे त्यांना शोधणं खूप सोपं होणार आहे. नंबर 2, ऑटोमॅटिक लाईफगार्ड बोट सुद्धा आहेत, जी लोकांना बुडण्यापासून वाचवतील. नंबर 3, mahakumbhmela app तुमच्या फोनमध्ये इन्स्टॉल करा, म्हणजे तुम्हाला या ऍपच्या मदतीने या मेळ्याचं GPS real time navigation मिळत राहील, ज्याच्यामुळे तुम्ही मेळ्याच्या कोणत्याही ठिकाणाचं डायरेक्शन सहज शोधू शकता आणि एमर्जन्सीच्या वेळी SOS बटनावर क्लिक करून मदत सुद्धा मागवू शकता. Number 4, AI based parking system सुद्धा असणार आहे, जिथे तुम्ही तुमचा फास्टॅग वापरू शकता आणि पार्क कार ऍपने तुम्ही आधीच कार प्री बुक करू शकता. संपूर्ण पार्किंगमध्ये 24 तास सिक्युरिटी कॅमेरे चालू असतील, कारण यावेळी 24 लाखांपेक्षा जास्त गाड्या येण्याचा अंदाज आहे. नंबर 5, फायर फायटर रोबोट सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, जे कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि यावेळी रेल्वे स्टेशनवर सुद्धा तुम्हाला अशा ग्रीन जॅकेट्समध्ये लोक दिसतील, ज्यांच्या मागे QR code मिळेल. तो स्कॅन करून तुम्ही थेट ट्रेनची तिकीट बुक करू शकता, म्हणजे लांब रांगेत उभं राहण्याचं टेन्शनच संपलं. तर आता कमेंटमध्ये सांगा की यावेळी तुम्ही kumbh मेळाव्याला जात आहात का? आणि जातच आहात तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमंडळींना नक्की शेअर करा.